Daily chart, weekly chart की मंथली चार्ट, कोणत्या चार्टमध्ये कोणत्या कॅन्डलमध्ये मी ॲनालिसिस करू, कोणत्या कॅन्डलवर मी एंट्री करू? स्विंग ट्रेडिंग तुम्ही करताय पण हे जर तुम्हाला माहिती नाही, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचं हे कन्फ्युजन मी दूर करून देतो. ओके, तर सगळ्यात पहिले इथे आपण आपल्या स्क्रीनवर येऊन गेलो. इथे आपण डिस्कस करणार आहे तीन गोष्टी. सगळ्यात पहिले डेली चार्ट, वीकली चार्ट आणि मंथली चार्ट. पहिले तर आपण डिस्कस करून घेऊया मंथली चार्ट. जेव्हाही तुम्ही कुठल्याही स्टॉकचं ॲनालिसिस करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पहिले तर सगळ्यात पहिले जर खूप जास्त वर्षांचा ब्रेकआउट होत असेल, ठीक आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, वन मंथची जी कॅन्डल आहे ती तुम्हाला लावायची आहे. इथे इथे बघा, वन मंथ कॅन्डल तुम्हाला दिसत असेल. दुसरं, ते लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या चार्टचं ओव्हरव्ह्यू घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की हा जो स्टॉक आहे या स्टॉकने एव्हरेज दोन हजार अठरामध्ये त्याचा हाय मारलेला होता. त्याच्यानंतर तो आता परत दोन हजार पंचवीसमध्ये इथे आलाय. एक वेळेस त्याने ब्रेकआउट दिला, ही छोटीशी टीक दिसते तुम्हाला, ही छोटीशी जी एकदम टीक आहे त्याने ब्रेकआउट दिला, पण ब्रेकआउट देऊन तो परत तिथून खाली आलाय. इथे आपल्याला एक प्रॉब्लेम कळतोय मंथलीमध्ये. एक गोष्ट काय कळते आपल्याला की बाबा ब्रेकआउट तर झाला त्याचा, पण तिथून तो खाली रिव्हर्स आलाय. पण इथे जो रिव्हर्स आलाय तो ही मंथली एकाच कॅन्डलमध्ये आपल्याला दिसतंय की तो जाऊन टच करून खाली आला. आपल्याला एक गोष्ट तर क्लिअर काय झाली, ब्रेकआउट केला आहे त्याने, पण ब्रेकआउट करून तो आता खाली आलाय. मग याला मला ओव्हरव्ह्यू जे आहे माझा थोडासा व्यवस्थित मला बघायचा आहे की एव्हरी वीक मंथमध्ये तर हे असं झालंय, पण वीकली कॅन्डलमध्ये काय झालंय. त्याच्यासाठी आपण काय करू, जाऊ आपण वीकली कॅन्डलवर. सेम चार्ट आहे, त्याचा मी वीकली चार्ट ओपन करून घेतला आहे. हा आहे वीकली चार्ट. वीकली चार्टमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, आता इथे जर बघितलं, इथे हा त्याचा ब्रेकआउट झाला आहे, ठीक आहे, हा ब्रेकआउट झाला आहे. हा ब्रेकआउट त्याने जेव्हा केला, ब्रेकआउट केल्यानंतर तो तो त्या वीकमध्ये खाली आला आणि सेकंड वीकमध्ये पण खाली येऊन जेव्हा तो इथे या रेंजमध्ये ओपन झाला, पण तिथून पण तो खाली येतोय, हे आपल्याला कळलं. पण आता जर आपल्याला या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची आहे, मग आपण काय करू, आपण तर पहिला बघितलं की बाबा पॅटर्न जो आहे तो पूर्ण ब्रेकआउट पॅटर्न बनलेला इथे दिसतोय. पण हा आता चान्सेस आहेत की इथून जर खाली येतोय तर हा थोडासा पुलबॅक देईल आणि इथून आपला कुठला पॅटर्न असतो, या पॅटर्नचं नाव काय कमेंट करून सांगा बरं. पहिलं तर हे झालं, ब्रेकआउट होतोय. आता चान्सेस आहे त्याने इथून रिव्हर्स दिलाय, म्हणजे आता इथे लोक त्याच्या लाईफ हायला आलेला असेल, समजा त्याचा लाईफ आहे, ठीक आहे, लाईफ हाय त्याने मारलेला आहे. आता इथून तो आला तर बरेच लोकांनी समजा ह्या रेंजमध्ये ह्या पुलबॅकला या पुलबॅकला जर एंट्री घेतली असेल तर ते लोक लाईफ हायला आला म्हणून त्यांचं प्रॉफिट बुकिंग करतील. कारण प्रत्येकाला माहिती आहे, जे कोणी पण लोक स्विंग ट्रेड करताय त्या प्रत्येकाला माहिती आहे की एक वेळेस life high fifty week high हायला जर स्टॉक आला या रेंजमध्ये, तर तिथून तो थोडासा पुलबॅक देतो आणि मग पुलबॅक देऊन तो परत रिव्हर्स असा करून मग ब्रेकआउट देतो. कुठलाही स्टॉक डायरेक्ट येऊन असा ब्रेकआउट नाही देत. एक कन्फर्मेशन आपल्याला मिळालं की वीकलीमध्ये ब्रेकआउट त्याने दिला आहे. मग आता मला काय करायचं आहे, मला जर एंट्री घ्यायची असेल तर वीकली कॅन्डल आणि मंथली कॅन्डल ही फक्त आणि फक्त आपण ॲनालिसिससाठी वापरतो. याच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचे, आता इथे ब्रेकआउट झाला, आपला रूल काय आहे की जर तो स्टॉक सपोर्ट आपला सॉरी रजिस्टन्सला जर ब्रेक करतोय तर आपण तिथे एंट्री घेतो, हा आपला रूल आहे. ठीक आहे, इथे याने ब्रेक ब्रेकआउट केला, पण ब्रेकआउट करून तो जो स्टॉक आहे तो इथे ब्रेकआउट केला, पण त्याची जी बॉडी आहे ती अप्पर साईडला अशी बनली पाहिजे. याची बॉडी कुठे बनली आहे, याची बॉडी बनली आहे इथे, बरोबर. स्टॉक जर वर गेला असा, ही हा त्याची टीक आहे, पण बॉडी क्लोज कुठे व्हायला पाहिजे, त्याची बॉडी जी आहे त्याची अशा पद्धतीने अप्पर साईडला पॉझिटिव्ह क्लोज व्हायला पाहिजे, तेव्हा आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री घेतो. आपला रूल आहे, म्हणजे आपला म्हणजे माझा तर पर्सनली रूल आहे की मी तेव्हाच एंट्री घेईल, की तेव्हा मला कन्फर्मेशन होऊन जातं की तो जो स्टॉक आहे तो वरच्या साईडला मूव द्यायला तयार झालेला आहे, अप्पर साईडला त्याने क्लोज देऊन दिला आहे. दुसरं, आता डेलीमध्ये आलो आपण. आता डेलीमध्ये आल्यानंतर अजून काय होतं की डेलीमध्ये जास्त प्रत्येक छोटी छोटी कॅन्डल तुम्हाला इथे दिसत असेल, म्हणजे प्रत्येक दिवशी काय झालं आहे ते तुम्हाला दिसत असेल. एंट्री घ्यायचा वेळेस आपला प्लॅन असतो की हा जो स्टॉक आहे हा स्टॉक डेली कॅन्डलमध्ये, ठीक आहे, ही एक एक कॅन्डल आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण एंट्री घेतोय तर प्रत्येक डेली कॅन्डल जे आहे त्या डेली कॅन्डलमध्ये त्या स्टॉकने अशा पद्धतीने सॉरी त्या स्टॉकने काय केलं पाहिजे, डेली कॅन्डल जी आहे त्या डेली कॅन्डलमध्ये अशी कॅन्डल बनवली पाहिजे. ठीक आहे, आता ही कॅन्डल इथे क्लोज झाली, इथून ओपन झाली, म्हणजे काय झालं, तो जो हा जो रजिस्टन्स आहे या रजिस्टन्सला त्याने ब्रेक केलं, अप्पर साईडला क्लोज झाली, जिथे ती क्लोज होते. रिव्हर्स दिल्यानंतर, हां, पहिला पहिल्याच दिवशी नाही, पहिला जो ब्रेकआउट आता इथे असा ब्रेकआउट दिला आणि मग इथे क्लोज झाली म्हणून एंट्री नाही करणार आपण. आपण काय करू, तो असा आला, याला टच केला, इथून खाली येईल, मग याला ब्रेकआउट करेल. सेकंड टाईम जेव्हा तो ब्रेकआउट करेल तेव्हा आपण त्या स्टॉकमध्ये एंट्री घेतो. मोस्टली तर काय होतं की आता जर तुम्ही कुठल्याही स्टॉकमध्ये जर समजा एंट्री घेताय ना, तर एंट्री घेताना या तीन गोष्टी लक्षात ठेवायचा. पहिला तर खूप मोठा जर ब्रेकआउट असेल समजा, तर त्या त्यावेळेस तुम्ही काय करा, त्यावेळेस पहिले तर मंथली कॅन्डल लावा. मंथली कॅन्डल जर तुम्ही लावली तर तुम्हाला मागच्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये या स्टॉकसोबत काय झालं आहे, एक तो डाऊन ट्रेंडमध्ये आहे की अप ट्रेंडमध्ये, तो कसा आहे, खालीवर फिरतोय, कुठे फिरतोय, ते तुम्हाला लक्षात येऊन जाईल. दुसरी गोष्ट तुम्हाला काय लक्षात येईल, जेव्हा तुम्ही वीकली कॅन्डल लावली, वीकलीची जी कॅन्डल आहे ती ब्रेकआउट होताना पॉझिटिव्ह क्लोज झाली की नाही, जर वीकलीमध्ये पॉझिटिव्ह क्लेज क्लोज झाली असेल याचा अर्थ असा होतो की डेलीमध्ये तर झालीच आहे, म्हणजे डेलीमध्ये अप्पर साईडलाच आहे. मग आपण एंट्री फक्त डेलीवर प्लॅन करतो, ॲनालिसिस आपण मंथली आणि वीकलीवर करतो. मोस्टली तर मी पर्सनली वीकलीवर करतो सगळं ॲनालिसिस, आणि त्याच्यानंतर जेव्हा मला एंट्री घ्यायची असते त्या एंट्री जी आहे ती मी डेली कॅन्डलवर घेतो. ती डेली कॅन्डल जेव्हा पॉझिटिव्हली जो पण जो पण पॅटर्न पुलबॅक असेल, ब्रेकआउट असेल, ज्या काही पण पॅटर्न मी फॉलो करतो त्या पॅटर्नमध्ये जेव्हा तो स्टॉक तसा बसतो की बाबा हा आता हा ब्रेकआउट होतोय, ब्रेकआउट होऊन याने अप्पर साईडला क्लोज दिला आहे, किंवा पुलबॅक होतोय तर पुलबॅक होताना त्याचे व्हॅल्यूम जे आहे ती ड्राय झाली आहे, सेलिंग, जे काय पण सगळ्या गोष्टी असतील त्या सगळ्या आपण डिटेलमध्ये बघतो आणि मग डेली कॅन्डलवर एंट्री घेतो. वीकलीमध्ये आपण एंट्री घेत नाही. एंट्रीसाठी वापरायची डेली कॅन्डल, ॲनालिसिससाठी वापरा वीकली कॅन्डल. सगळं क्लिअर झालं? बस सिम्पल एवढंच आहे. याच्यामध्ये काही खूप जास्त लॉजिक किंवा खूप जास्त डोकं चालवायची गरज नाही आहे. सिम्पल दोन गोष्टी, ॲनालिसिस करायचं वीकलीवर, एंट्री घ्यायची डेलीवर. ठीक आहे, आलं लक्षात? लक्षात जर तुमचं आलं असेल तर या व्हिडिओला लाईक करून द्या. बस एवढा छोटासा व्हिडिओ हा बनवला होता, थोडंसं एक्सप्लेन करा. बऱ्याच लोकांना प्रश्न होता, म्हटलं बनवून देऊ. आणि तरी पण अजून प्रश्न राहिला असेल तर कमेंट करून मला विचारा. पुलबॅक स्ट्रॅटजीमध्ये एंट्री कशी घ्यायची हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ, या व्हिडिओवर क्लिक करा, किंवा ब्रेकआउट स्ट्रॅटजीमध्ये एंट्री कशी घ्यायची हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ आहे, हा वाला व्हिडिओ आहे, याच्यावर क्लिक करा आणि तुम्ही व्हिडिओ जे आहे पूर्ण बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.